नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय अश्विन हा खूप रागामध्ये असतो आणि तो अर्जुन आणि सायली यांना म्हणतो की जेव्हा तुम्ही तन्वीला धाकटं म्हणून हिनवताना तेव्हा तुम्ही मलाही बोलत असता. कल्पना म्हणते, अरे राहू दे बाळा, वाद वाढवू नको. परंतु अश्विन हा कल्पनाचंही ऐकत नाही, तो खूप रागात असतो. एक मिनिट असं म्हणून तो अर्जुनला जाब विचारतो आणि म्हणतो की काय रे, तू काय म्हणालास? आमचे विचार लहान आहेत, आम्ही मूर्ख आहोत काय, आम्ही बेअक्कल आहोत का? असंच तो अर्जुनला जाब विचारू लागतो. कल्पना म्हणते, अश्विन बाळा थांबणार आहेस का? अशाने भांडणे खूप चिघळणार आहे. अर्जुन पुढे येतो आणि म्हणतो, मम्मा हा नाही थांबणार आहे. अगं मला असं वाटायचं की हा खूप हुशार आहे, खूप समजूतदार आहे, पण याने चुकीचे लाईफ पार्टनर निवडून दाखवून दिला आहे की तो किती मूर्ख आहे ते. अरे या तन्वीकडून अगदी एक्झॅक्टली मॅनिप्युलेट झालास रे तू. तेव्हा अर्जुनचं बोलणं ऐकून प्रिया आणि कल्पना या धडकन उठतात. प्रिया रागातच अर्जुनकडे पाहते. कल्पना म्हणते, अर्जुन तोंड आवर तुझं. तेव्हा प्रताप म्हणतो, अर्जुन अरे गप्प बस ना, आता ठिणगी पडली आहे, उगीच कशाला भडकाव देतोस. अश्विन म्हणतो, आग तर ऑलरेडी भडकलेली आहे डॅड, कारण तो परत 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 माझ्या बायकोकडे बोट दाखवून बोलतोय. माझ्या लाईफ पार्टनरची चॉईस चुकली आहे असं बोलताना याला जराही लाज वाटली नाही आहे. अश्विन स्पष्ट शब्दामध्ये अर्जुनला पुन्हा एकदा विचारतो की तू सर्व लिमिट्स क्रॉस करून आता अर्जुनला म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तर तू केला आहेस, तू, आम्ही नाही. आणि तुझ्या बायकोने आमचा विश्वासघात केला, तू आणि तुझ्या बायकोने, तरी माझीच बायको वाईट. अरे निदान आमचं नातं तरी ना खरं आहे, आम्ही लिगली लग्न केलं आहे, आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून यांच्यासारखं इल्लिगली नाही राहत या घरामध्ये. अर्जुनला हातवारे करून अश्विन हा खूप खालच्या पातळीला जाऊन त्याला बोलू लागतो. अश्विनचा पारा खूप चढलेला असतो. हे पाहून घरातले सर्वजण टेन्शनमध्ये येतात, कारण त्यांना माहिती असते की अर्जुन पण आता गप्प बसणार नाहीये, हे भांडण अजूनच चिघळणार आहे. प्रियाला तर हेच हवं असतं, दोघा भावांमध्ये भांडणं लागलेली आणि तिने हे साध्य करून दाखवलेलं असतं. फक्त दोघा भावांमध्ये तिला भांडणं लावायची असतात. त्यानंतर अश्विन पुन्हा सुरू होतो आणि म्हणतो, अरे प्रिया, प्रिया आणि मी तुमच्यासारखं अनैतिक तरी नाही वागलो ना. अर्जुनला आता खूपच राग येतो. तो अश्विन असं म्हणून त्याच्या अंगावरती हात उचलणार असतो, परंतु पटकन तो हात मागे घेतो. अर्जुनच्या चेहऱ्यावरती प्रचंड राग असतो. अश्विनविषयीचा राग अगदी स्पष्टपणे दिसत असतो. डोळे लालबुंद झालेले असतात. अश्विनने आता त्याची लिमिट क्रॉस केलेली असते. त्याच्या आणि सायलीच्या नात्यावरतीच त्याने संशय घेतलेला असतो. हे पाहून घरातली सर्वजण देखील आश्चर्याने दोघांकडे पाहत राहतात. तेव्हा प्रताप विचारतो, अर्जुन अरे थांब, तू काय करतो आहेस? प्रिया आता गालातल्या गालात हसत असते आणि अश्विनने अर्जुनचा हात पकडलेला असतो आणि अश्विन म्हणतो की मार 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 ना मला, मार, तू का थांबलास? अरे हेच तर बघायचं बाकी होतं की आता मार ना, का थांबलास? तेव्हा प्रिया लगेच सुरू होते आणि मोठ्या मोठ्याने म्हणते की थांबलात रे, आता मार ना तुझ्या धाकट्या भावाला. त्यानंतर अश्विन देखील खूप चवताळलेला असतो. अर्जुनच्या अंगावरती धावत येतो आणि अर्जुनलाच म्हणतो, अगदी लहानपणापासून बघत आलोय, सगळे ना तुलाच ग्रेट म्हणतात. अश्विन काय तो बेअक्कल, अर्जुन हा हुशार, अश्विन हा हळव्या स्वभावाचा तर अर्जुन हा अगदी खमका, अश्विन हा भोळा. अश्विनने काय केले तर आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा घरातील सर्वांना तो प्रसंग आठवतात की कशा प्रकारे अश्विनने यापूर्वी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि कशा पद्धतीने सायलीने तिथे जाऊन अश्विनचा जीव वाचवलेला. त्याबरोबर अश्विन ऐकतच नव्हता, तेव्हा त्याच्यासुद्धा कानाखाली तिने मारली होती. मग त्यानंतर त्याला हेच आठवतं अश्विनला की तो म्हणतो की पुढे अश्विन म्हणतो, आता तर त्याच्या भावाने आणि त्याच्या बायकोने तर लायकीच काढली आहे, मग त्यात लाज वाटण्यासारखं तरी काय आहे. त्यानंतर हे सर्व पाहून पूर्णाजी देखील तिथेच असतात आणि पूर्णाजींना या सर्व गोष्टीचा खूप त्रास झालेला असतो. त्यांना खूप त्रास होऊ लागतो. त्या म्हणतात की परमेश्वरा, या भावंडांची भांडणं बघण्यासाठी मला असं जिवंत ठेवले का रे? तेव्हा अश्विन पुन्हा जोरजोरात ओरडतो आणि म्हणतो, भांडण मी सुरू केलेलं नाही आहे, अगोदर दादाने सुरू केलं आहे, असं म्हणून तो अर्जुनच्या प्रेमावरती संशय घेत असतो. तुझं हे भावाभावांवरचं प्रेम आहे ना, ते फक्त लहानपणापुरतं मर्यादित होतं. तर कल्पना आणि प्रताप दोघंही एकमेकांकडे पाहतात. कल्पनाच्या डोळ्यामध्ये खूप पाणी आलेलं असतं, कारण दोघं भावांचं भांडणं बघून त्यांना खूप वाईट वाटत असतं. अरे काय हे मुलं भांडतायत आणि एकदम क्षुल्लक गोष्टीसाठी असं त्यांना वाटत असतं. अश्विन नको नको ते आरोप अर्जुनवरती करत असतो. ते आरोप कोणालाही सहन होत नसतात. अश्विन सारखंच बडबड करत असतो, चवताळून त्याच्या अंगावरती जात असतो. भांडू नको भांडू नको असं असं बाकीचे म्हणत असतात, परंतु त्याला त्याचं काहीही नसतं. अर्जुन सगळं काही अगदी शांतपणे ऐकून घेत असतो. अश्विन हा सायलीवरतीच निशाणा धरतो आणि म्हणतो की जेव्हापासून तुझी ही बायको आली आहे ना, तेव्हापासून सगळं काही अगदी संपूनच गेले. तर प्रिया तिरक्या नजरेने सायलीकडे पाहते आणि गालातल्या गालात हसत असते, कारण तिने जे काही मनामध्ये ठरवलेलं असतं ते आता तिने करून दाखवलेलंच असतं. त्यानंतर अश्विन अर्जुनला विचारतो, तुझा प्रॉब्लेम काय आहे हे माहिती आहे का तुला? मी ना तुला तुझा रायवल वाटायला लागलो आहे, प्रतिस्पर्धी वाटायला लागलो आहे. सुभेदारांच्या प्रॉपर्टीमधला तुला नको असलेला वाटेकरी. आता हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते, कारण आत्तापर्यंत कधीही हा विषय निघालेला नसतो आणि अश्विनने उगाचच हा विषय उकरून काढलेला असतो. त्यामुळे अर्जुनवर अश्विन हे बिनबुडाचे आरोप करत आहे हे कोणालाच आवडलेलं नसतं. प्रिया मात्र खूप खुश झालेली असते आणि गालातल्या गालात हसते. तेव्हा पूर्णाजी धक्क्यानेच विचारतात अश्विन. त्यानंतर अश्विन पुन्हा एकदा म्हणतो, अर्जुन दादा, तुला ना या संपत्तीचा मोह सुटला आहे, मोह.
तेव्हा अर्जुन एकदम गप्प राहतो आणि अश्विन हे बोलणं फक्त ऐकू लागतो, कारण त्याचं डोकं सुन्न पडलेलं असतं. अश्विन माझ्यावरती एवढे खालच्या पातळीचे आरोप करतो आहे या गोष्टीचा कधीही विचार बिचारा अर्जुनने केलेला नसतो. एक भाऊ आज भावाच्या जीवावरती उठलेला आहे आणि प्रियाने बरोबर या दोघांमध्ये ठिणगी लावण्याचं काम केलेलं आहे. अश्विन आज या तन्वीच्या नादी लागून हे सर्व आरोप माझ्यावरती करतो याचा त्याला खूप धक्का बसलेला असतो आणि त्याला हे सहन होत नसतं. तर घरातील सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, अर्जुनच्या सुद्धा. त्यानंतर अर्जुनला हे आरोप सहन होत नाही. तो म्हणतो की बास झाला आता अश्विन. अर्जुन एकदम इमोशनल झालेला असतो आणि म्हणतो अरे बस कर, कुठला विषय तू कुठे घेऊन जात आहेस, तू माझ्यावरती हात उचलला ना त्यामुळेच खरंच सॉरी. तो म्हणतो की मी तुझ्यावरती हात उचलला त्यामुळे खरंच सॉरी असं अर्जुन अश्विनला म्हणत असतो. आता आपल्या दोघांमध्ये ही प्रॉपर्टी कुठून आली असं तो रागातच विचारतो. मग सायलीलाच राहवत नाही, ती म्हणते हे सगळं या प्रियाने डोक्यात भरवलं आहे. सर्वजण प्रियाकडे पाहू लागतात. तर प्रताप म्हणतो बस झालं आता, पुरे झालं, हा विषय अजिबात इथे नको. अरे मोठे झालात रे तुम्ही, एवढ्या मोठ्या मुलांना आम्ही काय धाक दाखवून गप्प करायचं. अश्विनची नजर रोखूनच पाहत असते, कारण अर्जुन पाहत असतो त्याच्याकडे. तर प्रिया म्हणते अश्विन तू काही जीव झालास ना, किती जीव झालास, किती तू पश्चाताप व्यक्त केला ना तरी आपल्या घरामध्ये आपल्याला मान मिळणारच नाही आहे. तेव्हा अश्विन विचारतो मान मिळणार नाही म्हणजे काय, हे घर काय फक्त अर्जुन सुभेदारचं आहे का? डॉक्टर अश्विन सुभेदार आणि त्याची बायकोसुद्धा या घराचे मालक आहेत. तेव्हा सर्वजण अश्विनकडे आश्चर्याने पाहतात, कारण अश्विनचा बोलण्याचा टोनच चेंज झालेला असतो. त्यानंतर प्रिया तर गालातल्या गालातच हसत असते. तिच्या मनात जे काही असतं ते सर्व अश्विनच्या तोंडातून ती ओढून घेत असते, कारण त्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून ती चालत असते. सायली एकदम शॉकच होते. कल्पना, प्रताप, आजी ह्या सगळ्यांनाही भावाभावांचे भांडणं ऐकवत नसतात. त्यानंतर अश्विन म्हणतो की हा अर्जुन सुभेदार लोभी झाला आहे, कितीही ठरवलं ना हे घर त्या एकटेच आहे तरी सत्य अजिबात बदलणार नाही. हातवारे करून बोट करून तो अर्जुनला म्हणत असतो. पुन्हा आजी, प्रताप, सायली आणि कल्पना या सगळ्यांच्याच डोळ्यात आता अश्विनच्या बोलण्यामुळे पाणी आलेलं असतं. अर्जुनला तर एवढे आरोप झालेले आहेत आत्तापर्यंत कोणीही केलेले नसतात, त्याच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं. तो एकदम शांत झालेला असतो आणि त्याचबरोबर तो म्हणतो की विचारतो अश्विन तू काय म्हणालास, मी लोभी, मी लोभी आहे. या गोष्टीचं त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. बिचारा तो त्याला माफी मागत असतो. अर्जुनला आता उभंच राहता येत नाही, कारण तो पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो.